नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 4 ऑक्टोबर सायंकाळचे 6:15 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या अपडेट, राज्यातील पाऊस कसा राहील याची अपडेट, तसेच चक्रीवादळ शक्ती याबाबतही आपण ताजा अंदाज घेणार आहोत. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं, काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरीमध्ये काही ठिकाणी हलका पाऊस झाला. सिंधुदुर्गात मध्यम पावसाच्या सरी झाल्या. त्यानंतर नाशिक, अहिल्यानगर, सोलापूरच्या काही भागांमध्ये हलक्याशा पावसाच्या नोंदी झाल्या. नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये हलका पाऊस पाहायला मिळालेला आहे. बाकी राज्यातील बहुतांश ठिकाणी हवामान कोरडं पाहायला मिळते. आणि सध्याची जर आपण स्थिती पाहिली तर अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी चक्रीवादळ जे आहे शक्ती, त्याची तीव्रता वाढून हे तीव्र चक्रीवादळ बनलेलं आहे. त्यासोबतच जे डिप्रेशन होतं, डीप डिप्रेशन झालं, त्यानंतर ओडिशा क्रॉस करून हे आता हे साधारणतः बिहारच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळते आणि त्याच्यामुळे बिहारच्या आसपासही खूप मुसळधार किंवा अतिवृष्टीसारखा पाऊस सक्रिय झाला आहे. त्यासोबतच लवकरच एक पश्चिमी आवर्त हिमालयावरती येत आहे. या पश्चिमी आवर्तामुळे उद्यापासून पंजाब हरियाणाचा भाग असेल पाऊस गारपीट होईल. उत्तरेकडील हिमालयीन क्षेत्रावरती बर्फवृष्टी होईल आणि 2-3 दिवसानंतर जेव्हा हा पश्चिमी आवर्त पुढे निघून जाईल तसे पुन्हा एकदा उत्तरेकडून येणारे थंड आणि कोरडे वारे उत्तर भारतातून मध्य महाराष्ट्र किंवा मराठवाडा किंवा आपला विदर्भ म्हणजे राज्याकडे येणार आहेत आणि या थंड आणि कोरड्या वाऱ्यांच्या प्रभावाने राज्यातील पाऊस झपाट्याने कमी होईल, बाष्पसुद्धा झपाट्याने कमी होईल आणि मान्सूनच्या परतीला अजून पोषक स्थिती होईल की मान्सून लवकरच निघून जाण्याचा अंदाज दिसतोय. बाकी काय अपडेट्स असतील त्याच्याबाबत येणाऱ्या दिवसात अजून क्लिअर होतील तसं तुम्हाला कळवूच. सध्या जर आपण पाहिलं की हे डिप्रेशन जे की बंगालच्या उपसागरातूनच तयार झालं तर आपल्या महाराष्ट्राहून आलं, गुजरातच्या किनारपट्टीला आल्यानंतर पुन्हा यांनी तीव्रता घेतली, डिप्रेशन बनलं. त्यानंतर हे दक्षिणेकडे गेलं, पुन्हा उत्तर पश्चिमेकडे गेलं आणि चक्रीवादळ बनलं. चक्रीवादळ बनल्यानंतर याची तीव्रता आज वाढून हे तीव्र चक्रीवादळ बनलेलं आहे आणि वाऱ्याचा वेग साधारणतः ताशी 105 ते 115 किलोमीटरपर्यंत पोहोचलेला आहे. तर काही वेळासाठी हा वाऱ्याचा वेग ताशी 130 किलोमीटरपर्यंत सुद्धा या चक्रीवादळाच्या आसपास पाहायला मिळतोय. आणि हे तीव्र चक्रीवादळ दक्षिण दक्षिण पश्चिम दिशेला पुढे सरकेल आणि उद्या सायंकाळनंतर पुन्हा याला पश्चिमी आवर्ताच्या प्रभावामुळे पूर्वेकडे वळण घेईल आणि हे त्याची तीव्रता कमी होत गुजरात किनारपट्टीकडे पुढे पुढे सरकत जाईल असा अंदाज दिसतोय. आणि या सॅटेलाईट इमेजमध्ये तुम्ही पाहू शकता की साधारणतः आता हे तीव्र चक्रीवादळ आहे ते उत्तर पश्चिम अरबी समुद्राच्या भागांपर्यंत पोहोचलेलं आहे आणि याच्या भोवती जे काही स्पायरल क्लाउड्स घेत आहे स्वतःकडे, त्यामुळे पाहू शकता की याची तीव्रता खूप जास्त आहे आणि अजून याची तीव्रता कायम राहील आणि नंतर याची तीव्रता जशी हे कर्व घेईल, म्हणजे जसं हे पुन्हा एकदा वळेल तेव्हा याची तीव्रता कमी होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे याचा विशेष काय प्रभाव आपल्या राज्याकडे सुद्धा होणार नाही आहे. काही न्यूजमध्ये पाहायला मिळालं असेल की मुंबईला धोका किंवा कोकणात मुंबईच्या आसपास मुसळधार पाऊस होईल, तर तशी कसलीही परिस्थिती पाहायला मिळणार नाही. या चक्रीवादळाचा तसा कोणत्याही प्रकारचा धोका आपल्या महाराष्ट्राला नाही आहे. यानंतर सायंकाळची आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर नाशिक, अहिल्यानगर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचे काय भाग आहेत, सातारा, पुण्याचे काय भाग आहेत, हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत, लातूर हलक्याशा पावसाचे ढग आहेत. त्यानंतर चंद्रपूर, नागपूरच्या आसपासही ढगाळ वातावरण, पावसाचे ढग आहेत. ठाणे, पालघरच्या अंतर्गत भाग आहेत, रायगडच्या अंतर्गत भाग, रत्नागिरीच्या अंतर्गत भागात थोडेसे पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. आणि एकूणच ढगांची वाटचाल पूर्व दक्षिण पूर्व अशा प्रकारे आहे. त्यामुळे नाशिकच्या काही भागांमध्ये गडगडाट होईल, मध्यम ते जोरदार सरी राहतील. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा थोडाफार गडगडाट होईल, पण सीमावर्ती भागांकडे छोट्या क्षेत्रावरती हा ढग आहे, मोठ्या क्षेत्रावरती पावसाचा अंदाज नाही. साताऱ्याकडे सुद्धा कोरेगावच्या आसपास अशा प्रकारचे ढग दाटलेले आहेत, त्यामुळे मोठ्या क्षेत्रावर पावसाची शक्यता नाही. पुण्याच्या आसपास किंवा पूर्वेकडील भागात थोडेसे अशाच प्रकारे पाऊस येणारे ढग आहेत. त्यानंतर मुरबाड, शहापूरच्या आसपास अशा प्रकारचे पावसाचे ढग आहेत. लातूरमध्ये सुद्धा साधारणतः लातूर शहराच्या आसपास किंवा चाकूरच्या आसपास अशाच प्रकारचा छोटासा पावसाचा ढग दिसतोय. त्यानंतर अहिल्यानगरमधील जो ढग आहे तो साधारणतः शेगावच्या आसपास, पैठणच्या आसपासच्या भागांमध्ये थोडासा पाऊस देईल किंवा थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस वाटेल, पण विशेष मोठे ढग नाहीत, त्यामुळे विशेष मोठा पाऊस अपेक्षित नाही. चंद्रपूरच्या दक्षिण भागांमध्ये सुद्धा गडगडाट पाऊस, नागपूरकडे सुद्धा रात्रीसाठी पावसाच्या सरी या आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर रात्री उशिरा किंवा पहाटे बीड, धाराशिव, सोलापूरच्या एक दुसऱ्या भागांमध्ये थोडासा गडगडाट होऊ शकतो. मोठ्या क्षेत्रावरती किंवा मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता नाही, ही एक चांगली गोष्ट आहे. यानंतर जर आपण उद्याचा अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा राज्यात मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता दाट आहे. गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड, धाराशिव, सोलापूर, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार किंवा एखाद्या ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो.
पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल, पण ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी या पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर सांगली पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व, अहिल्यानगर पूर्व, नाशिक पूर्व, धुळ्याचे पूर्वेकडील काय भाग असतील, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया हे जे काय भाग आहेत आपल्या राज्याचे या ठिकाणी मेघगर्जना पण सार्वत्रिक नाही, मध्यम ते जोरदार पाऊस तरी मेघगर्जनेसह पाहायला मिळतील. त्यानंतर नंदुरबार, नाशिक पश्चिमेकडील भाग असतील, पुणे पश्चिम, सातारा पश्चिम, कोल्हापूरचे मध्यापासून पश्चिम किंवा मध्यवर्ती भाग असतील या ठिकाणी आणि कोकणात पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा किंवा मुंबई शहर उपनगरही असेल या ठिकाणी मोठ्या पावसाचा अंदाज सध्या दिसत नाही किंवा पावसाची खूप मोठी शक्यता दिसत नाही. मात्र स्थानिक ढग निर्मिती झाली तर थोडाफार गडगडाट किंवा थोडाफार पाऊस हा पाहायला मिळू शकतोय. बाकी जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या विदर्भात गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. त्यानंतर भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये धोक्याचे इशारे नाहीत, मात्र एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या जिल्ह्यांमध्ये सुद्धा विजांच्या कडकडाच्या किंवा इशारे नाहीत, मात्र हलका पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलका पाऊस होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्यानंतर 6 तारखेला जर पाहिलं तर हवामान विभागाने कोणत्याच जिल्ह्यांना धोक्याचे इशारे दिलेले नाहीत. क्वचित काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे, मात्र धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.